नमस्कार मित्रांनो, VINUSHREE Erandoliमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा दहा ओळी मराठी निबंध. निबंधाचा विषय आहे सफरचंद. चला तर पाहू अतिशय सोपा दहा ओळी निबंध. सफरचंद हे एक जगभर खूप लोकप्रिय असणारे फळ आहे. सफरचंदला इंग्रजीत ॲपल असेही म्हणतात. सफरचंद गोलसर आणि बाहेरून गुळगुळीत असते. सफरचंदचा रंग प्रामुख्याने लाल, हिरवा किंवा पिवळसर असतो. सफरचंद खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी फळ आहे. सफरचंदामध्ये लोह, जीवनसत्वे, व्हिटॅमिन सी, फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. रोज सफरचंद खाल्ल्यास शरीर तंदुरुस्त राहते. एक म्हण आहे, दररोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा. हे फळ थेट खाल्ले जाते, तसेच रस, सॉस, लोणचं यामध्ये वापरले जाते. सफरचंद थंड हवामानात चांगले येते. विशेषतः हिमाचल प्रदेश, काश्मीर येथे याचे जास्त उत्पादन होते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.